जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी. आम्हाला लोकांनी सल्ला दिला ना, पत्रकार बांधवांना आमची भूमिका समजून घ्या. कोणाला वाटत नाही की मी कोणाचा खून करा जलात जाऊ, मला वाटत नाही आमच्या लेकरांना काहीतरी गुन्हा करावं जलात जावं, तर ते शेवटचं टोक असतं. म्हणून सव्वीस तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं, शंभर टक्के संविधानिक मार्गानं, अजिबात कायदा हातात घ्यायचा नाही. कोण आपल्या शिव्या देव, कोण आपल्याला काही म्हणू, प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरणे धरायचे, एक दिवसाचे धरणे धरायचे आणि ते निवेदनाची प्रत मागचीच प्रत आहे, पुन्हा पाठवू. हा? धरणे धरायचे आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत, कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला.
अक्षय, हा व्हिडिओ अपलोड होणार नंतर चांगला मध्ये.
आणि त्यात कडक लिहायचं आपण की आता आम्ही धरणे धरले, पुढच्या वेळेस काय करू माहित नाही. सुटन प्रश्न. मला तर असं वाटतं दादू, हे एवढं पाहिल्यावर देवेंद्र हे पिवळं कोण त्याची पिवळी होती काय, अशी परिस्थिती झाली आता. तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. बरं नाही आलं, ऐका, नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला, सव्वीस तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं सव्वीस तारखेला सुरेश भाऊ पुढं काय, सोमवारी, सोमवारी काय तारीख आहे? अठ्ठावीस एक सत्तर. ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐक रे दादा, ऐकणं तुझ्या पाया पडतो भाई. एकोणतीस तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना, बरं आमदार कोणते? मग तुम्ही जासाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात, काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणसाल की तुझ्या भाजपच्या विरोधात बोलू आला, त्याच्या बी घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा जासाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते दोन चार मेंढर मेंढ्या घेऊन जा, घोंगडं घेऊन जा, हातातली कुऱ्हाड घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घेऊन दादा रे, तू तुम्ही बोला, मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले, आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवा म्हणून शब्द दिले, संविधानात आहे तुमची भूमिका. आता ते काय करते, गप्पा ते लेटर आणून देते. ऐका भाऊ, ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला एक टक्का फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपली जाते सगळे, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊसमध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय आहे? एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती आहे? बुधवार. सोमवारी आपण आमदार खासदारच्या घरापुढे बसलो, पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक. एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली, पण संविधानिक मार्गाने. बापूसाहेब, आता हे मी इतकं कोण बुडवलो असं समजून चालेल, तोपर्यंत मी जिवंत आहे. मी एक तारखेपर्यंत मरणार नाही. म्हणून संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, कायदा हातात न घेता, कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. मग तुम्ही म्हणसाल तरी मी दिलं नाही तर मग मी एक तारखेला सांगेल, आता सांगा. पटलं? काही शंका?